स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली शिक्षणाच्या क्रांतीची मशाल. म्हणूनच तर आज जगत आहे प्रत्येक स्त्री खुशाल. हे सावित्रीमाई, तुला माझे कोटी कोटी प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सर्व शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. आजचा दिवस हा बालिका दिन म्हणून देखील साजरा केला जातो. त्याच प्रकारे आजचा दिन महिला क्रांती दिन, त्याचप्रमाणे स्त्री मुक्ती दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. संधीचं सोनं करण्याची ज्याची तयारी असते तो यशाच्या शिखरावर पोहोचल्याशिवाय राहत नाही. अशा संधीचं सोनं केलं माझ्या सावित्रीबाईंनी. चिमुकली सावित्री, खंडोजी नेवसे पाटलांची लाडाची लेक, तीन भावात एकुलती एक. लहानपणापासून त्या धाडसी आणि साहसी बुद्धिमान होत्या. एकदा सावित्री शिरवळच्या बाजाराला गेली असता एका ख्रिश्चन गोऱ्या अधिकाऱ्याने तिला एक पुस्तक भेट म्हणून दिले. सावित्रीने त्या साहेबाला म्हटले, मला हे पुस्तक वाचता येत नाही. तेव्हा त्याने तिला म्हटले, जेव्हा तू वाचायला शिकशील तेव्हा ते वाच. त्या दिवसापासून सावित्रीच्या मनामध्ये शिक्षण शिकण्याची जिद्द निर्माण झाली आणि एक दिवस मी हे पुस्तक नक्कीच वाचणार असे मनोमन ठरविले आणि ते जपून ठेवले. वयाच्या नवव्या वर्षी सावित्रीचे लग्न ज्योतिबांशी झाले. त्यावेळी ज्योतिबा शिक्षण घेत होते. तेव्हा सावित्रीच्या मनामध्ये सुद्धा शिकण्याची इच्छा निर्माण झाली. पण त्या काळी स्त्रियांनी शिकणे म्हणजे पाप असे समजले जायचे. स्त्री शिकली की अक्षरांच्या अळ्या होतात आणि नवऱ्याच्या ताटात पडतात आणि नवरा मर मरतो अशी समजूत होती. तेव्हा महात्मा ज्योतिबा सावित्रीला म्हणाले, सावित्री, तू जोपर्यंत शिकत नाही तोपर्यंत तुला कसं कळणार अक्षरांच्या अळ्या होतात ते. चल, आजपासून मी तुला शिकवणार. आणि इथूनच सावित्रीबाईच्या शिक्षणाला सुरुवात झाली. महात्मा फुल्यांनी त्यांना शिकवले. पुढे या फुले दाम्पत्यांनी मुलींसाठी पुण्याच्या भिडेवाड्यात पहिली शाळा काढली. सुरुवातीला शाळेमध्ये फक्त सहा मुली होत्या. शाळेसाठी शिक्षक मिळेनात म्हणूनच ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शाळेत शिकवायला पाठविले. सावित्रीबाई पहिल्या शिक्षिका झाल्या आणि मुख्याध्यापिकाही बनल्या. आणि इथूनच सावित्रीबाई फुलेंच्या संघर्षाची कहाणी सुरू झाली. सावित्रीबाईंनी आम्हा स्त्रियांना, मुलींना शिक्षण घेता यावे म्हणून अंगावर दगड, शेणामातीचा मारा सहन केला. कित्येकदा त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. समाजाने त्यांच्या हिमतीला तोडण्याचा प्रयत्न देखील केला, पण पण त्यांनी हार मानली नाही, प्रयत्न करीत राहिल्या. अज्ञानाचा घनघोर काळोख नष्ट करण्यासाठी व ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी या क्रांतिज्योतीने जीवाचे रान केले. आज स्त्रिया शिकल्या, प्रत्येक क्षेत्रात प्रगती करू लागल्या, कशातही कमी नाही. इंजिनियर, डॉक्टर, पायलट, आमदार, खासदार, मंत्रीही झाल्यात. पण पण एक प्रश्न पडतो, त्या काळातही स्त्रिया सुरक्षित नव्हत्या आणि आज स्वातंत्र्य भारताच्या विज्ञान युगातही स्त्रिया सुरक्षित नाही. त्या काळात स्त्रियांवर अनेक बंधने लादली जात होती, गुलामीने वागवले जात होते. त्याहीपेक्षा आजच्या काळात स्त्रियांवर होणारे अत्याचार थरकाप उडवणारे आहेत. अगदी सहा महिन्याच्या मुलींपासून ते म्हाताऱ्या स्त्रियांपर्यंत अन्याय अत्याचार होत आहे. स्त्रियांना अक्षरशः मारले जात आहे, कापले जात आहे, चिरडले जात आहे, त्या जाळून भस्म केल्या जात आहे. किती शोकांतिका आहे ही. सावित्रीच्या लेकी मुक्तपणे मोकळा श्वास घेऊ पाहत आहे, आपले अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण हा समाज त्यांना जगू देत नाही आहे. त्यांचे पाय मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहे. इंजिनियर, डॉक्टर, शिक्षिका झालेल्या मुलींवर अत्याचार करून अत्याचार करून जाळल्या मारल्या जात आहे. एवढेच काय, त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे केले जात आहे. हे कुठेतरी थांबेल का हा प्रश्नच आहे. म्हणूनच म्हणते, मुलींनो, तुम्ही शिका, खूप शिकून मोठं व्हा. तुम्हाला मिळालेल्या या शिक्षणाच्या संधीचं सोनं करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मुलींनो, तुम्ही वाघीण तर बना, पण चवताळलेली वाघीण बना. आम्हा स्त्रियांना सावित्रीने शिक्षण देऊन अबलाचे सबला बनवले, तेव्हा सबलाच बनून न राहता आपले पाय मागे ओढणाऱ्यांचा, अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा तबला वाजवण्याची ताकद तुमच्या मुठीत असली पाहिजे. यासाठी सावित्रीने आम्हास तयार केले आहे. झेलुनिया अंगावरती शेणा मातीची घाण, दिले विद्येचे ज्ञान लेकी कराया सज्ञान. अशा या थोर क्रांतिज्योती ज्ञानज्योती सावित्रीमाईला माझा कोटी कोटी प्रणाम.